सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील शावळ गावात ओढ्यात वाहून गेलेल्या तरुणाचा सव्वीस तासांच्या अथक शोधानंतर मृतदेह आढळून आला आहे. योगेश उर्फ बाळू भास्कर माने, वय अंदाजे चोवीस असं मृत तरुणाचं नाव आहे. आज सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास त्याचा मृतदेह सापडला. शोध मोहिमेसाठी आज पंढरपूरहून विशेष रेस्क्यू टीमही दाखल झाली होती. स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि रेस्क्यू टीम यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे अखेर मृतदेह सापडला. शनिवारी सायंकाळी चारच्या सुमारास योगेश शेताकडे निघाला होता. शावळ गावाजवळील हेब्बाळ ओढा ओलांडताना त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला. त्यावेळी ओढ्याला पूर आलेला असल्याने पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान होता, त्यामुळे योगेश वाहून गेला. घटनेनंतर लगेचच शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. मात्र पहिल्या चोवीस तासात कोणताही ठावठिकाणा न लागल्यामुळे कुटुंबियांसह संपूर्ण गावात चिंतेचं वातावरण होतं. अखेरीस आज रविवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास योगेशचा मृतदेह सापडला. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला होता. त्यांनी प्रशासनाला योग्य ती मदत व तातडीने पावले उचलण्याच्या सूचना दिल्या होत्या.